रोहन बोंबे याला बिबट्याने उचलून नेल्यानंतर आता या ठिकाणी माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रोहनच्या कुटुंबाला भेट दिलेली आहे आणि कुटुंबाला भेट दिल्यानंतर त्यांनी खूप आश्वासनं दिलेत. पाहूया रोहनच्या कुटुंबाचं समाधान झालं आहे का, नक्की त्यांची भावना काय आहे. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन गेलेत, या कुटुंबाला भेट देऊन गेलेत. तुमच्याकडे पण घटना घडलेली जांबूतला, तर आता या कुटुंबाला आधार देण्यासाठी सर्वजण येत आहेत, मात्र उपाययोजना करतील का सरकारचे लोक? काय अपेक्षा वाटते तुम्हाला सरकारकडून?
आता माहीत नाही आहे, पण आता साहेब बोललेत म्हटल्यावर मग ते काय करतात हे पहिलं पाहावं लागेल ना. आता आम्हाला पण थोडं बघावं लागेल पुढं नक्की तेवढे बोलले, तेवढं आश्वासनं दिलेत म्हटल्यावर ते पूर्ण करतील का नाही. पण शक्यतो आम्हाला वाटतं साहेब बोललेत म्हटल्यावर पूर्ण करतील.
इथं खूप भयभीत जीवन जगताय तुम्ही.
हो, आता भयभीत जगावंच लागतं.
आता त्याच्यातून सुटका होण्याची थोडी अपेक्षा वाढली का?
नाही, वाढली ना, कारण साहेब स्वतः इथं येऊन त्यांनी भेट दिली आणि त्यांनी आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत आपण बिबटमुक्त करू म्हटल्यावर आता आम्ही पण त्याच अपेक्षेवर पुढे जीवन जगणार आहे.
आता शिवन्या झाली, भागुबाई जाधव झाल्या, रोहन झाले, एवढ्या गंभीर घटना घडल्यानंतर आता प्रशासनाची गंभीरता वाढली आहे का आता?
हो, वाढली आहे ना, प्रशासनाची गंभीरता वाढली. ज्यावेळेस पहिल्यांदा झालं म्हणजे शिवन्याचं झालं त्याच वेळेस जर ह्या ज्या आत्ता ज्या घेतलेल्या आहे निर्णय हे जर त्याच वेळेस घेतले असते तर हा एक जीव वाचला असता ना हो. आता सर मग अशी काय म्हटले साहेब की यापुढं एकही जीव न जावा, म्हणजे एकही घटना नाही घडली पाहिजे याची आपण खात्री घेतली पाहिजे, एकही मृत्यू नाही झाला पाहिजे बिबट्यापासून, ही आपण काळजी घेतली पाहिजे. मग ही जर अगोदरच घेतली असती, हे जे 2-3 मृत्यू झाले या अगोदरच जर घेतली असती तर हे 2 जीव वाचले असते ना हो.
एका बापाला पोटचा मुलाचा मृतदेह शवगृहात ठेवून रस्त्यावर आंदोलन करावं लागलं. इथपर्यंत सरकारचं गंभीर नव्हतं तोपर्यंत, म्हणजे एवढी गंभीर घटना घडली तरी प्रशासन कोणत्याच पद्धतीने झुकत नव्हतं. 2 दिवसानंतर प्रशासन झुकलं, याबाबत तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, आम्ही त्यांना पण काही म्हणू शकत नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, त्यांना पण वेळ लागला माहीत व्हायला समजा. पण माझं असं म्हणणं होतं की पहिल्याच वेळेस त्यांनी जर ह्या ॲक्शन घेतल्या असत्या तर ही इतपत वेळ आली नसती ना हो. 2 दिवस आम्हाला पण हौस नाही ना असं 2-2 दिवस उपाशी पोटी राहून आंदोलनं करणं आणि 2 दिवस एवढं घरची कामं सोडायची. आम्ही जर शेतीत काम नाही केलं तर आम्ही खाणार काय? मुळात आता सगळ्याच गोष्टी यांचंच बघा थोडक्यात, यांनी जर घरातून बाहेर नाही निघलं तर खायचं काय? मी पण एक शेतकरी महिला आहे, घरातून जर बाहेर नाही निघलं तर काय खायचं? बरं आता माझ्या शेतात जर मी गेले, पाणी भरायला गेले, कशासाठी कामासाठी गेले, मोठे मोठे वाघांचे पाऊल आहेत, त्याच्या शेजारी छोटे छोटे पाऊल आहेत, पण कोणी बघायला सुद्धा येत नाही. मी त्या दिवशी पण कलेक्टर साहेब आले, त्यांना पण मी म्हटले की साहेब तुम्ही आता पण येऊन बघा, माझ्या मळ्यामध्ये मोठे मोठे वाघाचे पाऊल आहेत, पण कोणी येतच नाही, पिंजरे नाही अवेलेबल. मग काय याच्यावर काय रिॲक्शन, म्हणजे जायचं कसं, शेतात जायचं कसं हा प्रश्न पडला आहे. आता कांदे लागवड आली, बरं आता हे रोप खुरपणी आली, शेतातली कामं चालू झाली. आता आम्ही शेतात काम करायचं कसं हा आम्हाला प्रश्न पडला आहे. मुळात आमची लहान लहान लेकरं शाळेत जातात, 3-3 4-4 किलोमीटर अंतरावर ते शाळा आहेत, सायकलवर जातात. तर आता कामाचे दिवस आले, वडील आई किती दिवस त्यांना नेऊन सोडवणार? बरं ही काही शहर आहे का म्हणून त्यांना नेऊन आणून सोडायला तर सेपरेट माणूस किंवा एखादे बसेस लावता येईल. बरं, परिस्थिती तशी पाहिजे ना. शेतकऱ्याची परिस्थिती किती बेकार असते हे तुम्हाला पण माहिती आहे ना. मग शेतकऱ्यांनी काय काय केलं पाहिजे नक्की? मुलांना शाळेत नेऊन आणून सोडायचं की रानात काम करायचं की ही कंपाऊंड करायची, काय काय करायचं नेमकं?
खूप दयनीय अवस्था आहे शेतकरी.
दयनीय म्हणजे आमची अवस्था कोणी समजूच शकत नाही. मुळात शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात, पण शेतकऱ्याची एवढी बेकार अवस्था आहे ना, खरंच बेकार अवस्था आहे. कोणी म्हणजे समजून घेऊ शकत नाही. त्याचं नाव बळीराजा ठेवलंय, जगाचा पोशिंदा ठेवलंय, पण त्याची एवढी दयनीय अवस्था आहे ना की ते कोणी समजून घेऊ शकत नाही आत्ताच्या परिस्थितीमध्ये. कारण माल जर केला तर त्या मालाला नीट बाजारभाव नसतो. ऊस जर केला तर त्याला नीट पुरेसं पाणी पण आमच्याकडे नसतं. बरं, दुसरा माल काही तरकारी माल करायचं म्हटलं त्याच्यासाठी राब राब राबायचं आणि तो जर ऐन वेळेला विक्रीच्या टायमाला आला तर त्याचा बाजारभाव कमी होतो. कांदेच बघा, कांदे पिकवायचे एवढेसे मजुरी झाली आहे, एवढं मजुरी द्यायची, एवढी मजुरी देऊन कांदे आज साठवून ठेवलेत, त्याला भाव नाही आहे. तो विकला काय आणि तो ओढून टाकला काय, एकच झालं ना हो. काय आज आमच्याकडे सांगा ना तुम्हीच. आणि यात जर असं
खरं म्हणजे आज
शिंदे साहेब आले, काय बोलणं झालं तुमच्याशी?
त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली, काय झालं, कसं घडलं, प्रत्यक्ष त्यांनी त्यांच्या नजरेने पाहिलं, त्यांच्या लक्षात आलं काय परिस्थिती आहे काय नाही. त्यांना आम्ही एकच अपेक्षा केली, आम्हाला फक्त बिबटमुक्त पाहिजे, बाकी आम्हाला काही नको.
कलेक्टर साहेब आले होते, त्यांनी पण आश्वासन दिले होते.
हो.
पूर्ण होतील असे वाटतात का?
वाटतं, अपेक्षा आहे पूर्ण होती ना अशी अपेक्षा.
तुमचं दुःख आता शासनाला कळलंय?
कळलंय, कळलंय शासनाला.
रोहनचं जे घडलं ते कोणा इतर दुसऱ्या कोणाबरोबर घडू नये याच्यासाठी तुम्ही एक बाप म्हणून एक खंबीर भूमिका घेतली आणि त्यानंतर हा न्याय मिळाला असं वाटतं का?
दुःख घडू नये एवढी वाटतं ना.
कदाचित तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी झाला नसतात तर प्रशासनाला जाग आली नसती असं वाटतंय का?
वाटतंय, अगदी बरोबर.
आता इथं तुम्ही जीवन कसं जगता? आम्ही मोबाईलवर दाखवतो, सोशल मीडियात दाखवतो, लोकांना त्याची दाहकता कळत नाही. तर तुम्ही इथं सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि रात्र तुमची कशा
जीव मुठीत घेऊनच जीवन जगतो आम्ही.
काम कसं करायचं?
काम कसं करायचं? सरकार सांगतं एक दोघं चार जण ग्रुपनी ग्रुपनी का घरात जर इनमिन दोन माणसं असतील नवरा बायको, तर चौथं माणूस तिसरं माणूस आणायचं कुठून? प्रत्येक वेळेलाच तर शक्य नाही. आपण मुलांना शाळेत सोडायला जायचं म्हणल्यावर मंडळीला आईला तर काही संघ घेऊन जाऊ शकत नाही. असं कोणतं गोष्ट आहे का बाबा प्रत्येक कामाला तुम्ही डबल दोन माणसं तीन माणसं घेऊन काम करा, असं नाही ना शक्य. शेतात जायचं, मोटार चालू करायला जायचं, असं नाही ना होत.
आता बिबटमुक्तचा मागणी तुम्ही केली, उपमुख्यमंत्र्यांनी आश्वासनही दिले, पण वन विभागाने तुम्हाला आता सहकार्य करतायत का इथं?
वन विभाग चांगल्यापैकी सहकार्य करतात.
सहकार्य
आपल्या लोकांनीही त्यांना सहकार्य केलं पाहिजे, कारण बिबट कुठून येतो कुठून जातो हे प्रत्यक्ष त्यांना सांगितलं पाहिजे.
ते जरी आले तर त्यांना काय माहीत नसतं, ते फक्त शिवार पाहतात, कुठून गेलाय, कसा आलाय, त्याची दिशा कोणती येण्याची. थोडं आपण सहकार्य केलं, बॉ साहेब इथे पिंजरे लावा, इथून बिबट्या येतोय जातोय, आम्ही पाहतोय, आमच्या नजरेत दिसतोय, असं जरी सांगितलं तरी साहेबांचं खालच्या कर्मचाऱ्यांचं चांगल्यापैकी लक्ष आहे, सहकार्य चांगलं आहे. पण काय होतं, आपलीच लोक आहे ना थोडं इसो करतात या गोष्टीचा.
2 दिवस
बिबट्या पकडला की ते स्वतः बुवा त्यांना हे करायची हे करतात, ते म्हणतात बुवा आम्ही स्वतः हे करू, असं करू, तसं तसं नाही केलं पाहिजे. ते आपल्यासाठीच करतात ना.
तुम्ही 2 दिवस वन विभागाला माहिती दिली, त्यामुळे तो बिबट्या मारला गेला असं तुम्हाला वाटतं का?
वाटतं ना.
तुम्ही वन विभागाला माहिती दिली पूर्णपणे, कुठून आला कुठे गेला.
हो हो
वन विभागाने इथे पिंजरा लावला होता, अजून किती पिंजरे लावले गेले?
हो, लावला होता. याच्या आधी ही घटना घडायच्या आधी बी आम्ही सांगितलं होतं, इथं वर एक 100-200 फुटावरच पिंजरा लावला होता. त्या दिवशी आमच्या इथं जवळजवळ इथं 7, 7:30च्या दरम्यान एक वाघ पकडला. त्याच्यानंतर 9, 9:30च्या दरम्यान पारगाव रोडला एक वाघ पकडला. सकाळच्या पारी दाभाडे मळ्यात एक वाघ पकडला. जर वन विभागाने हे दक्ष नसतं घेतलं तर एवढे वाघ पकडले पण नाही, पकडले पण नसते.
पकडलेच नसते.
तर बिबट्या मारला गेलाय त्यामुळे थोडा आधार आलाय का तुम्हाला?
हां हां,
आलाय ना थोडं आधार.
थोडी भीती कमी झाली?
थोडीशी मी मनातली थोडीशी भीती कमी झाली, पण अजून असे असं किती भरपूर
दिसू
100% भीती कमी नाही झाली.
प्रमाणात आहे ना.
तोच पकडला गेला हे काय नक्की
हे
हा, त्याची
सांगता येत नाही.
शाश्वत नाही.
शाश्वत नाही ना का तोच होता, त्याने का हल्ला केला हा नाही, हा ठरवू शकत नाही आम्ही पण कोण कसं गेलाय काय ना.
आणि
कोणता नरभक्षक आहे.
हा.
एवढे आता जिल्हाधिकारी आले, उपमुख्यमंत्री आले, इतरही लोक येतात, ते तुम्हाला आधार देत आहेत, त्याच्यातून तुम्हाला समाधान वाटतंय का? पुढं भविष्यात अशा घटना घडणार नाही यासाठी शासन जे उपाययोजना करतायत त्या योग्य आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
समाधान
हा, योग्य आहेत आणि इथून पुढं कोणत्याही वेळ येणार पण नाही असं ते आश्वासन देतात, मग येऊ पण नाही द्यावं त्यांनी एवढी वेळ.
तेवढीच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही आंदोलनात खूप आक्रमक झाले होता, त्यानंतर प्रशासनाला जाग आली, प्रशासन जे आता काम करते, बिबट्यांना पिंजरे लावले, त्याच्यावर समाधानी आहात का तुम्ही?
प्रत्येकाला न्याय द्यावा.
हो, आता समाधान आहे, पण यापुढेही समाधानी राहावं याची शासनाने काळजी घ्यावी.
समाधान एक क्षणिक आहे म्हणायचं सध्या तरी, क्षणिक समाधानी आहे.
क्षणिक समाधान.
आता हे बघा, आमच्या भागामध्ये आम्ही श्वान पाळतो, तो श्वान पण इथे ठेवलेलाच नाही आहे त्यांनी. आम्हाला कमीत कमी तो असला तर का नुसार तरी कमीत कमी का कुठून काय ते येते रात्रीचं कधी दिवसा पण, पण याचं काही आता कुत्रू नसल्यामुळे काही माहितीच कळत नाही.
माहितीच कळत.
स्वतःच्या जीवावरती उदार होऊन नंतर आपण बाहेर यायचं.
पाळीव प्राणीच ठेवले नाही मुळात म्हणजे बिबट्याने. सगळे पाळीव प्राणी जवळजवळ कुत्रे झालं, मांजरं झालं, सगळे प्राणी बिबट्याने येतो.
तुम्ही कुठं राहता?
मी वर राहतो इथं.
अर्ध्या किलोमीटर.
इथेच बाजूला राहताय.
हा, अर्धा किलोमीटर तिथे.
आता ह्या परिसरात घरं किती आहेत?
जवळजवळ 10-12 घरे आहेत.
आमच्या आत्तींचंच नातं आहे.
आता एवढ्या गंभीर घटना घडल्यानंतर भयभीत आहेत का लोक?
हो, मी स्वतः नक्की भयभीत आहे. माझं लहान लेकरू आहे, संध्या दिवसासुद्धा बाहेर बाळाला घेऊन जाणं मुश्किल झाले.
बाहेर ठेवावं की नाही ओट्यावर ते सुद्धा भीती वाटते.
शेतामध्ये काम केले का तुम्ही गेले 4-5 दिवसात?
नाही, मी 4-5 दिवस झाले काही कामच केलेलं नाही. मुळात म्हणजे शेतीत जाणं, ऊस जवळजवळ आम्ही जिथे माझं शेत आहे तिथे जवळजवळ 10-12 एकरमध्ये पूर्ण ऊस आहे, तिथं जाण्यासाठी सुद्धा भीती वाटते. एकटा माणूससुद्धा जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आज.
पाणी द्यायला सुद्धा भीती वाटते.
पाणी ऊसाला पाणी द्यायला सुद्धा भीती वाटते मुळात म्हणजे.
रस्त्याची खूप वाईट अवस्था आहे इथं.
हो,
रस्त्याला निधी आता शासन दिला असं वाटतं का? कलेक्टर साहेबांनी तुम्हाला आश्वासन
आश्वासन दिले, बघूया आता पुढचं काय होते, काय कारवाई होते, रोडची काय परिस्थिती होईल बघूया.
मंत्री अधिकारी येणार असते का खूप लोक गर्दी करतात इथं, परंतु ते गेल्यानंतर तुम्हाला आधाराला कोण इथे मदत करायला येतं का?
तसं शक्यतो काय आलेलं आहे साहेब, गेले 2 वर्षापूर्वी ना आमच्या घरामागे सतत बिबट्या येत होता. पण मी वन अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट केला असताना काय झालं होतं, 2-3 वेळा त्यांना फोन केला, ते बोलले की साहेब आमच्याकडे पिंजरा आहे, पिंजरा या दुसऱ्या गावी, तो आणायला सुद्धा तुम्हाला भाडं द्यावं लागेल.
म्हणजे वन विभागाला त्याची गंभीरता नव्हती.
शेतकरी नव्हती, शेतकऱ्यांनी स्वतः खर्च करा.
गंभीरता अजिबात नव्हती. वन म्हणजे वन सगळे झोपलेले होते, पण ह्या घटनेमुळं मीडियाच्या या गोष्टींमुळं जरा त्यांना जाग आलेली दिसते.
म्हणजे 3 लोकांचा मृत्यू झाल्यानंतर वन विभागाला जाग आली.
हां, जाग आली, नक्कीच आली.
पण आता जे काम करतायत त्याच्यावर तुम्ही समाधानी आहेत का? वन विभाग करतोय काम त्याच्यावर?
तर तसं त्यांना समाधानी आहे, कारण एवढे बिबटे पकडले गेलेले आहेत. बघूया आता पुढे काय कार्यवाही होती या गोष्टीची.
नरभक्षक बिबट्या मारला असं सांगितलं जातंय, तर भीती कमी झाली का तुमची?
हां, थोडीफार भीती झालेली आहे कमी सध्या.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रोहन बोंबेच्या कुटुंबाला भेट दिल्यानंतर या ठिकाणी आपण त्यांच्या कुटुंबाशी चर्चा केली. कुटुंब भयभीतच आहे, मात्र वन विभागाने सुरू केलेल्या कार्यवाहीवर हे समाधान व्यक्त करत आहेत. मात्र या ठिकाणी असणारा ऊस आणि असणारी शेती करताना मात्र त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे आणि त्या अडचणी मात्र सुटतील अशी तरी अपेक्षा वाटत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, पिंपरखेड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.